दरम्यान काही मंत्र्यांकडून चूक झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलंय. मंत्र्यांच्या काही प्रकरणात चुका आहेत आणि काही मंत्र्यांची वक्तव्यही असंवेदनशील असल्याची कबुलीही फडणवीसांनी दिली.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहे, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात. असं आहे, पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहेत. सगळ्याचं video शूटिंग झालेलं आहे. कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे gadgets जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही. माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. एक गुन्हा घडला आहे, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. कोण? नाही नाही, कोणी नाराज नाही आहे. काही लोकांचे कार्यक्रम होते, त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही. कोणी नाराज नाही आहे.